चला ओके. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप छान प्रश्न आहे. अगदी एका मिनिटामध्ये मी सांगणार उत्तर. सोपा प्रश्न आहे, परंतु सोपे प्रश्न हुशार विद्यार्थी चुकतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. दोनशे एक गुणिले शून्य गुणिले एकवीस ची किंमत किती येते? किती आली उत्तर? झालं माझं उत्तर. काय आलं? अगदी सोपं. कोणतीही संख्या आणि शून्य यांचा जर गुणाकार केला तर काय येतो? शून्य येतो. कोणत्याही संख्येसोबत जर शून्यला गुणलं तर त्याची किंमत शून्य होते. म्हणजेच काय, दोनशे एक आणि शून्याचा गुणाकार इथे लिहितो मी, दोनशे एक आणि शून्याचा गुणाकार किती येतो? शून्य. आणि पुन्हा एकवीस आहे, शून्य आणि एकवीसचा गुणाकार किती येतो? शून्य. म्हणून आपलं उत्तर किती येतं? शून्य. किती सोपा प्रश्न. म्हणून कोणतीही संख्या लिहून ठेवा कुठेतरी, कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार शून्यच येतो. आणि म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. अगदी सोपा प्रश्न, परंतु असे सोपे सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात, म्हणून काळजीपूर्वक प्रश्नाचं उत्तर निवडा. ओके.